जर तुम्ही एक स्त्री आहात तर हा व्हिडिओ बघण्याआधी मनाची तयारी करा, कारण पुढच्या पाच ते सहा मिनिटात तुमच्या स्त्रीत्वाबद्दलच्या कल्पना, कर्तृत्ववान स्त्री कोण असते याबद्दलचं मत आणि सक्सेसफुल स्त्री कशाला म्हणतात याबद्दलचं ओपिनियनच बदलणार आहे. नमस्कार, मी मनाली आणि आज मी तुम्हाला अशा एका स्त्रीची गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुमच्या मनातल्या सगळ्या संकल्पना बदलणार आहेत, सगळे प्री कन्सीव्ड नोशन्स चेंज होणार आहेत. बरेच लोक म्हणतात की लेखक होण्यासाठी खूप सारा अभ्यास लागतो, खूप साऱ्या डिग्रीज लागतात, खूप तपस्या लागते आणि खूपच कष्ट घ्यावे लागतात. पण एक बाई अशी होती जिच्याकडे यातलं काहीच नव्हतं आणि तरी देखील ती पुस्तक लिहून जगप्रसिद्ध लेखिका झाली. हे जाडजूड पुस्तक दिसतंय तुम्हाला, हेच त्या बाईने लिहिलेलं पुस्तक आणि त्या लेखिकेचं नाव होतं Margaret Mitchell. तुम्ही कधी ऐकलंय का तिच्याबद्दल? नाही? तिने लिहिलेल्या पुस्तकाचं नाव तुम्ही नक्की ऐकलं असेल. त्या पुस्तकाचं नाव आहे Gone with the Wind. Gone with the Wind हे अमेरिकन इतिहासातलं सगळ्यात गाजलेलं पुस्तक आहे. आणि गंमत माहितीये का, हे पुस्तक लिहिणारी Margaret Mitchell फक्त एक गृहिणी होती. मार्गरेट मिशेलचा जन्म एकोणीसशे मध्ये अटलांटा, जॉर्जिया येथे झाला. तिच्या घरी कोणीही मोठा लेखक किंवा साहित्यकार होऊन गेला नव्हता. मात्र एक विशेष गोष्ट तिच्याबाबत ही होती की तिला पुस्तक वाचण्याचं प्रचंड वेड होतं. ती लहानपणापासूनच पुस्तकांच्या राशीत असायची. पाच वर्षाची असतानाच तिनं मोठी माणसं वाचतात तशी पुस्तकं वाचायला सुरुवात देखील केली होती. तिच्या वयाचे मुलं मुली बाहेर जाऊन खेळायचे, मात्र ही मुलगी घरात बसून पुस्तके गिळायची. अमेरिकेतल्या बऱ्याचशा मुलींप्रमाणेच तिला देखील मोठं होताना काहीतरी करायचं होतं, पण काय ते तिला नेमकं ठरवता येईना. शेवटी एका अपघातानं तिचं करिअर ठरलं. होय, तिचा अपघात झाला आणि ती चालेनाशी झाली, त्यामुळे तिला घरीच बसावं लागलं. मात्र घरी बसल्या बसल्या काय करायचं म्हणून तिने पत्रकारिता करण्याचं ठरवलं. अटलांटा जॉर्जियामध्ये काही वर्ष तिने पत्रकारिता केली. अपघातातून पूर्णपणे बरं झाल्यानंतर तिने लग्न देखील केलं आणि लग्न झाल्यानंतर तिने पत्रकारिता सोडून दिली. आणि मग काय, ती झाली फक्त एक गृहिणी. गृहिणी झाल्यावर तिचा वेळ काही केल्या जात नसे. ती घरात नुसती बसून असायची, पुस्तकं वाचत बसायची. तिच्या नवऱ्याला तिच्या या वागण्याची चीड आली आणि एके दिवशी तो तिला येऊन म्हणाला, तू काय सारखी पुस्तकं वाचत असतेस? एवढी पुस्तकं वाचली पण त्याचा काय उपयोग? एक तरी पुस्तक लिहिलंयस? एवढी पुस्तकं वाचण्यापेक्षा एखादं पुस्तक लिही तरी. आणि बस, तिच्या नवऱ्याच्या त्या एका कमेंटमुळे तिच्या आयुष्याची दिशाच बदलली. पुढची दहा वर्ष तिनं घरी बसून फक्त एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं गॉन विथ द विंड. हे पुस्तक अमेरिकन सिव्हिल वॉरवर आधारित आहे. या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल एक महाकाय प्रेमकथा. हे पुस्तक एकोणीसशे छत्तीस मध्ये विकल्या गेलं आणि बूम, पुस्तक प्रकाशित होताच लाखो कॉपीज विकल्या गेल्या. या पुस्तकात विशेष असं काय होतं?
तर एका स्त्रीचं मॉडर्न पद्धतीनं केलेलं चित्रण. सिव्हिल वॉरमध्ये अडकलेल्या एका मुलीबद्दल या पुस्तकामध्ये दिलं आहे. मार्गरेट मिशेलने संपूर्ण आयुष्यात इतकी पुस्तकं वाचलेली, त्यामुळेच तिचा अनुभव इतका दांडगा होता की स्वतःचं पुस्तक लिहिताना तिने एका कॅरेक्टरला इतके विविध कंगोरे देण्याचे प्रयत्न केले आहेत की आपण या पुस्तकामध्ये एकदम अडकून पडतो. इतकंच नाही तर या पुस्तकावर आधारित एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये एक सिनेमा देखील प्रदर्शित झाला आणि तो चित्रपट हॉलिवूडचा पहिला रंगीत चित्रपट ठरला. तिला या एका पुस्तकानं अचानक यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलं. लोकांनी तिची तुलना मोठ्या आणि ज्येष्ठ लेखकांसोबत करायला सुरुवात केली. पण गंमत तर अजून बाकीच आहे. मार्गरेट मिशेलने आयुष्यात हे एकच पुस्तक लिहिलं. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एका कार अपघातात तिचा मृत्यू झाला, मात्र तिचं नाव अजरामर ठरलं. आजही हे पुस्तक अमेरिकेतील सर्वाधिक विक्री होणाऱ्या पुस्तकांपैकी एक आहे. तर या गोष्टीतनं आपण काय शिकलो? यशस्वी होण्यासाठी आयुष्यभर कष्ट, मेहनत आणि त्रागा करून घेण्यात काहीही पॉइंट नाही. तुम्ही मेहनतीनं, पॅशनेटली आणि लक्ष केंद्रित करून केलेली एक गोष्ट देखील तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवते. मात्र ती गोष्ट तुमच्या मनापासून आली पाहिजे. तुम्ही केलेली कोणत्याही प्रकारची मेहनत कधीही वाया जात नाही. मार्गरेट मिशेलने आयुष्यात फक्त पुस्तकं वाचली होती. समोरून बघताना तिचं हे काम निरुपद्रवी वाटू शकतं, मात्र याच पुस्तकं वाचण्याचा परिणाम असा झाला की तिने आयुष्यात लिहिलेलं एक पुस्तक आज अजरामर ठरलंय. त्या एका पुस्तकात ती इतक्या गोष्टी आणू शकली, इतके पॅरामीटर्स आणू शकली, इतके एलिमेंट्स लिहू शकली की ते पुस्तक वाचकांना प्रिय होऊन बसलं. त्यामुळे तुम्हाला तुमच्यातलं टॅलेंट, तुमच्यातली प्रतिभा दाखवण्यासाठी सतत कॉम्पिटिशन करण्याची गरज नाही, इतरांना काही प्रूव्ह करून दाखवण्याची गरज नाही. ज्या दिवशी तुम्ही तयार असाल ना, त्या दिवशी तुम्ही मैदानात उतरून स्वतःला स्वतःसाठी प्रूव्ह करू शकता. मार्गरेट मिशेल याच गोष्टीचं उदाहरण आहे. मार्गरेट मिशेल प्रमाणेच तुमच्यामध्ये देखील एखादी सुप्त प्रतिभा असेल तर तिला जागृत करा. आजच लिहून काढा की तुमची अशी कोणती इच्छा आहे जी या वर्षभरात तुम्हाला पूर्ण करायची आहे. मार्गरेट मिशेलने दाखवून दिलं की गृहिणी देखील इतिहास घडवू शकते. गृहिणी असणं हा तुमचा कमकुवतपणा नसून ही तुमची ताकद आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये एक अद्भुत ताकद असते. तिला गरज असते तर फक्त स्वतःवर विश्वास ठेवायची. आणि आजचा हा विमेन्स डे त्याच दिवसाची आठवण करून देण्यासाठी आहे. हा व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येक स्त्रीला आणि पुरुषांना ज्यांच्या आयुष्यात अशा स्त्रिया आहेत त्या सर्वांनाच हॅपी विमेन्स डे.